Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अभिलाषा पूर्ण झाल्या. मगध देशाचा राजा बिंबिसार धार्मिक विचारांची व्यक्ती होती. त्याच्या राज्याच्या राजधानीत राजगिरीत कुणी संत, संन्यासी, विद्वान पंडित येत असत त्यांचा तो नेहमी आदर सत्कार करीत असे. त्यांची धर्म प्रवचने ऐकत असे आणि विपुल दान दक्षिणा देत असे. एक दिवस तो आपल्या राजमहालाच्या व्हरांड्यात उभा होता. त्याने समोरच्या राजमार्गावर काही लोकांची गर्दी पाहिली. त्याने पाहिलं की एक तेजस्वी संन्यासी खाली मान घालून मोजून पावले टाकीत राजमार्गावरून चाललेला आहे. त्याने जीर्ण पुराणी वस्त्रे परिधान केली आहेत. ती भगव्या रंगाची आहेत. एखाद्याच्या घरासमोर खाली मान घालून तो भिक्षापात्र पुढे करी. गृहस्वामिनी त्याला भिक्षा घालून कृतार्थ होई व त्याच्याकडे एकटक पाहत राही. आणखीही जे कोणी पादचारी त्या संन्याशाला पाहात तेही अनिमिष नेत्रांनी पाहतच राहत. मळके जीर्ण कपडे देखील त्याच्या सुकुमार राजसी व्यक्तिमत्वाला झाकण्यासाठी सर्वथैव असमर्थ ठरले होते. जो कोणी पाही तो त्याच्याकडे आकर्षिला जाई. यामुळे त्याच्या भोवती एवढा लोकसमुदाय जमला होता. राजा बिंबिसार देखील त्या चुंबकीय मोहक आकर्षक व्यक्तिमत्वाने त्याच्याकडे आकर्षिला गेला. त्याने त्या संन्याशाच्या मागे तो कोण आहे व भिक्षाटन आटोपल्यावर कोठे राहतो हे पाहण्यासाठी आपले सेवक पाठविले. त्या राजसेवकांनी तो संन्याशी एका वृक्षाखाली भोजन करण्यासाठी बसला आहे असे सांगितले. राजाने आपला मुकुट चढविला आणि काही मंत्र्यांसमवेत इच्छित स्थळी पोहोचला. तोपर्यंत त्या युवा संन्याशाचा भिक्षा आहार खाऊन संपला होता. त्याला इतक्या जवळून पाहताच राजा आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिला. त्याच्या अलौकिक सौंदर्यावर त्याची दृष्टी खिळून राहिली.
त्याच्या इतके भव्य व्यक्तिमत्व आपल्या आजपर्यंतच्या जीवनात त्याने कधीच पाहिले नव्हते. डोक्याच्या वरच्या टोकावर एका उपशीर्षात लहान कर्तन केलेले सुंदर रेशमी मुलायम कुरळे काळेभोर केस एखाद्या जटेप्रमाणे विलसत होते. विशाल भाल प्रदेश, धनुष्याकृती काळ्याशार भुव्यातून डोकावणारे पांढरे केस आपले आगळे दिव्यत्व दर्शवित होते. विशाल नेत्रांमधून पावित्र्य ओसंडून वाहत होते. लांब सरळ नाक, सिंहासारखी सुंदर हनुवटी, उन्नत स्कंध, रुंद भरदार छाती, आजानुबाहू, चेहऱ्यावर अपूर्व शांती, तेजस्विता आणि चेहऱ्याभोवती ओजस्वी प्रकाशोल्यांनी युक्त मंडल विराजत होते. राजा विचार करू लागला की हा युवा संन्यासी निश्चितपणे कोणत्या तरी कुलीन घरंदाज घराण्यात असला पाहिजे. त्याला वाटले की कोणत्या तरी उदात्त ध्येयवादाने प्रेरित होऊन याने गृहत्याग केला असला पाहिजे. एकाएकी त्याच्या मनात एक विचार विजेसारखा चमकून गेला, अरे हा राजकुमार सिद्धार्थ गौतम तर नव्हे ना? सिद्धार्थाचे वडील महाराज शुद्धोधन आणि बिंबिसाराचे पिताश्री हे परस्परांचे परमस्नेही होते. आपल्या वडिलांकडून शाक्य कुलाची मोठी ख्याती त्याने ऐकली होती. त्याने हे देखील ऐकले होते की महाराज शुद्धोधनाच्या घरातील एक राजकुमार असा जन्मला आहे की ज्याची शारीरिक लक्षणे पाहून देशातील प्रख्यात ज्योतिषशास्त्रज्ञांनी भविष्य वर्तवले होते की हा एकतर गृहस्थ चक्रवर्ती सम्राट होईल अथवा वैराग्य शिरोमणी विरक्त सम्यक संबुद्ध तरी होईल. हा राजकुमार सिद्धार्थ तर नव्हे ना? महाराज बिंबिसारने आपले कुतूहल शांत करण्यासाठी विचारले, योगीराज, आपण शाक्यपुत्र सिद्धार्थच आहात ना? हो, खरे आहे महाराज. तरुण संन्याशाने स्मित हास्य करीत उत्तर दिले. बिंबिसाराच्या साया शरीरातून रोमांच फुलले. त्या तपस्वी योगीराजाविषयी आपलेपणाचा भाव उफाळून आला. तो सद्गदित होत म्हणाला, बंधू, हे संन्यस्त जीवन तुला अनुकूल नाही. तुझं जीवन राज्यप्रशासकीय योग्यतेचे तू शाक्यवंशीय राज्य त्याग करून आलास तो आलास, पण आता मी तुला माझ्या राजैश्वर्याचा भागीदार करण्यास तयार आहे. शाक्यांच्या लोकसत्ताक गणतंत्रीय प्रशासनापेक्षा मगधाचे एकसत्ताक साम्राज्य अधिक विशाल आणि ऐश्वर्य संपन्न होते. पण हा प्रस्ताव त्याला रुचला नाही. संन्यासी सिद्धार्थाने ते नम्रतापूर्वक नाकारले. ज्याने राजैश्वर्य मलमूत्राप्रमाणे फेकून दिले होते तो तेच पुन्हा स्वीकारणे कसे शक्य होते? तो तर परमसत्याच्या शोधात निघाला होता, मुक्तीच्या शाश्वत ऐश्वर्याचा संशोधक.
त्याच्यासाठी हे विशाल पण क्षणभंगूर राजवैभव तुच्छ आणि त्याजच होते. श्रेणिक बिंबिसारने सिद्धार्थाचा दृढ निश्चय पाहिला आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने दोन्ही हात जोडून म्हणाला, आपल्याला त्वरित सम्यक संबोधी प्राप्त होवो हीच मंगल कामना, पण एक विनम्र प्रार्थनाही आहे की बोधी प्राप्त झाल्यावर माझ्या ह्या नगरवासियांना आणि मला उपकृत करण्यासाठी व मुक्तिमार्गाचा उपदेश करण्यासाठी इथे अवश्य यावे. सिद्धार्थाने स्मित करीत स्वीकृती दिली. बिंबिसार कृतार्थ भावनेने आपल्या राजमहालात परतला. मनात एक प्रश्न उठत होता की सिद्धार्थ खरंच सम्यक संबुद्ध होईल? आजकालचे आचार्य आपण बुद्ध झालो आहोत असे समजत आहेत, पण कुणाला ठाऊक ते खरे बुद्ध आहेत की नाही. परंतु सिद्धार्थकडे पाहून असं निश्चितपणे वाटतं की हा खराखुरा बुद्ध अवश्य होईल. शिवाय या माणसाच्या बाबतीत नामवंत शीर्षस्थ ज्योतिषांची भविष्यवाणीही अशीच आहे. याचे असे सर्वांग परिपूर्ण व्यक्तिमत्वही त्याची ग्वाही देत आहे. सहा वर्ष संपता संपताच गौतम सम्यक संबुद्ध झाला. त्याने स्वतःच अमृतत्वाचा साक्षात्कार केला. जगांतील दुःखी लोकांसाठीही या अमृतत्वाच्या साक्षात्काराचे दरवाजे खुले झाले पाहिजे अशी एक करुणाजन्य अंतर्चेतना उत्स्फूर्तपणे प्रबळ झाली आणि धर्मचक्रप्रवर्तनासाठी भगवान बुद्ध ऋषिपत्तन मृगदाय वनात दाखल झाले. तेथे त्यांचे पूर्वाश्रमीचे पाच सहकारी सहधर्मी धर्माच्या प्रभावाने अर्हंत झाले. भगवानांनी तेथेच त्यांच्या समवेत वर्षावास केला. वर्षावासाच्या काळात वाराणसीचा एक धनवान वाणिक पुत्र आणि त्याचे चोपन्न सहकारी मित्र भगवानांच्या सान्निध्यात आले आणि विपश्यना साधनेच्याद्वारे त्यांना अर्हंत अवस्थेचे फळ मिळाले. वर्षावासानंतर धर्मचारिका सुरू झाली. साठ अर्हंत भिक्षूंना चारिकेसाठी निरनिराळ्या ठिकाणी पाठविले, कारण ते अधिकाधिक लोकांवर अनुकंपा करून त्यांच्या हितासाठी शुद्धधर्म प्रकाशित करतील, माहिती देतील. भगवान बुद्ध स्वतः देखील या निमित्ताने बोध गयेला परतले. तेथे त्यांचा उरुवेल काश्यप, नदी काश्यप आणि गया काश्यप या नावाच्या तीन अग्निहोत्री अग्निपूजक बंधूंचा त्यांच्या हजार शिष्यांसह संपर्क आला. भगवानांनी सर्वांना शुद्ध धर्माची अंतर्साधना करवून परममुक्त अवस्था प्राप्त करविली. मगध नरेश श्रेणिक बिंबिसारला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी ते आपल्या विशाल शिष्यगणांसह राजगृहाला पोचले. बिंबिसारला हे कळताच तो अत्यंत श्रद्धाशीलतेने आपल्या मंत्रिगणांसह, राजदरबारी, नगरांतील प्रमुख ब्राह्मण आणि श्रेष्ठ नागरिकांसह जेथे भगवान बुद्ध थांबले होते त्या ठिकाणी त्यांच्या दर्शनासाठी पोहोचला.
उरुवेल काश्यप हा मगध देशाचा परमपूज्य धर्माचार्य होता. त्याच्या शिष्यांची, भक्तांची आणि अनुयायांची संख्या फार मोठी होती. एवढा मोठा लब्धप्रतिष्ठित धर्माचार्य आपल्या दोन लहान भावांसह एक हजार शिष्यांसहित एवढ्या विशाल अनुयायांसह श्रमण गौतम बुद्धांच्या समवेत असलेले पाहून ते आश्चर्यचकित झाले. या सर्वांनी आपला देश का बदलला आहे? डोक्यावरील राखयुक्त जटा, दाढी मिशा काढून ते गौतमाचे शरणागत शिष्य झाले आहेत की काय? की श्रमण गौतमच यांचा शिष्य झाला आहे? भवतु सब मंगल. साधू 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 साधू.